लोकांसाठी आहे ते सहाचा कार्यक्रम म्हणून, नाही तर ते पाच वाजता बरोबर इथे येतील. आणि आल्यानंतर त्यांना तेही सांगितलं की प्रत्येक ठिकाणी प्रत्येक शब्द व्यवस्थित द्या, मला दाखवा अगोदर, कारण आम्ही त्यांच्या तालमीत तयार झालो. जरी आम्ही सूत्रसंचालक असलो तर सर्टिफिकेटवर एकदा मोठा एक कार्यक्रम होता वाय बी चव्हाण सेंटरला, अमोल भोसले नावाचा सर्टिफिकेट होतं आणि तो माणूस आला. मी आमच्या सचिवांना सांगत होतो, अहो ते नीट लावून घ्यायला पाहिजे व्यवस्थित. नाही म्हणजे द्या ते. तो माणूस वेगळाच होता, त्याला विचारलं तुझं नाव काय, आता म्हणलं हे आता अमोल पाटील आहे. हा कुठं तू, अरे इकडे रे तू कुठं काय. त्याचे फार अशा गोष्टी सगळ्या पाहायला लागतात दादांच्या बाबतीत. आणि दादांना मगाशी तेच म्हटलं की घड्याळ समजा जर का सूर्य पाच वाजता उगवला असता तर दादांनी सकाळी पाच वाजता पहिलं विकास कामांचा पाहणी दौरा ठेवला असता. बरं झालं तो सहा वाजता उगवतोय, त्यामुळे बावीस जूनपर्यंत आपल्याला काय काळजी नाही आहे. त्याच्यानंतर त्यामुळे प्रत्येक दिवसाची सुरुवात सहा वाजता करणार आहे. घड्याळाचा काटा देखील बंद होतो पण ह्यांचा कधीही सेकंद चुकत नाही. अशी एक शिस्तबद्ध असणारं नेतृत्व या राज्याला मिळालं आहे आणि ती विकासाची गती घेईल तितकंच कोकणावर प्रेम आणि तितकंच प्रेम व्यक्त करायला राज्याचे उपमुख्यमंत्री कल्पेश ठाकूर करता येतात. त्यामुळे जो माणूस तळमळीनं काम करतो तो कोणत्या पक्षाचा नाही कुणाचा नाही तरी देखील येतात. याच्यामध्ये खरं आहे टाळ्यांच्या गजरामध्ये दादांना आपण या ठिकाणी विनंती करूया, आपण मनोगत व्यक्त करावं.
आपल्या भागाचे खासदार श्री सुनील तटकरेजी, मंत्रिमंडळातील माझे सहकारी आदिती तटकरे, विधिमंडळातील माझे सहकारी रविशेठ पाटील, महेंद्र शेठ दळवी, तसंच माझ्याबरोबर मागे विधिमंडळामध्ये काम करत असणारे धैर्यशील पाटील, नगरीच्या माजी नगराध्यक्ष प्रीतमताई पाटील, नरेंद्र ठाकूर, दयानंद भगत, संजय ठाकूर, वैकुंठ शेठ पाटील, ज्यांच्या पुढं कल्पेश ठाकूर, ज्यांनी याच्यामध्ये आत्ता संजय मुस्कुटेंनी सांगताना बोलले की बाबा हे जे काही इथं उभं केलेलं आहे, माझी जबाबदारी रुग्णसेवा, त्याचा प्रमुख कल्पेश ठाकूर, त्याच्यामध्ये त्याचे बंधू निलेश ठाकूर, वडील शरद ठाकूर, सौभाग्यवती सुविधाताई ठाकूर, सर्व ठाकूर कुटुंबीय परिवार कल्पेशच्या ह्या एका आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाच्या करता, त्याला शुभेच्छा देण्याच्या करता, त्याला प्रोत्साहन देण्याच्या करता उपस्थित असणारे माझ्या या परिसरातील कल्पेश्वर मनापासून प्रेम करणारे सर्व सहकारी बंधू भगिनी, विविध क्षेत्रातील मान्यवर, विविध राजकीय पक्षाचे उपस्थित असणारे सगळे माझे बंधू भगिनी, पत्रकार मित्र आणि तरुण मित्रांनो. मित्रांनो, पुणे मुंबई रस्त्याच्या बद्दल खूप काही बोललं जातं, त्याच्यावर चित्रपट निघालेला आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे, बॉम्बे टू गोवा. आणि ह्या रस्त्याच्या बद्दल अनेकदा अनेक लोकप्रतिनिधींनी एवढा प्रयत्न केला, परंतु काही ना काही त्याच्यामध्ये आडकाठी यायची आणि त्याला खूप विलंब लागला. नितीन गडकरींच्याशी पण बोलत असताना अनेकदा आम्ही त्यांना सांगितलं, तेही मनापासून प्रयत्न करायचे. कधी कॉन्ट्रॅक्टर खराब लागायचा, कधी फॉरेस्टचे प्रश्न यायचे. महत्त्वाची माझ्या कोकण परिसरातली गावं ही त्या रोडला लागून होती, त्याचं रुंदीकरण करताना अनेक अडचणी आल्या, त्याच्यामध्ये जमिनीचा मोबदल्याच्या बद्दलच्या अनेक अडचणी आल्या. कुठलाही नवीन प्रकल्प हातामध्ये घेत असताना काही ना काही अडचणी येतात. आणि हा जुना पूर्वीचा असणारा जो रस्ता, त्याच्याबद्दल पण बरेच अप-, अपघात झालेले आपण पाहतोय. आज तो ॲक्टर हयात नाही आहेत, पण अमजद खानचा पण ॲक्सिडेंट ह्याच बॉम्बे गोवा रोडवर झालेला होता आणि तोही त्याच्यामध्ये मरता मरता वाचलेला होता. अनेक जण आपल्याला सोडून गेलेले आहेत, त्यांना सगळ्यांनाच मी सुरुवातीलाच भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. परंतु प्रत्येकाचा स्वभाव प्रवास हा सुखकर व्हावा, घरातल्या लोकांना त्याच्यातनं एक आनंद मिळावा, त्याच्यातनं कुणाला दुःख होता कामा नये, अशा प्रकारे सगळ्यांची भावना असते. परंतु अलीकडे एक फास्ट लाईफ जगण्याचा सगळ्यांना सवय झालेली आहे आणि त्याच्यातून आपल्याकडं एक तर धुवाधार पाऊस पडत असतो, आपल्याकडं निसर्गाने खूप काही इथं उधळण केलेली आहे, जे काही पाहिजे ते सगळं इथं दिलेलं आहे ह्या कोकणच्या पट्ट्यामध्ये. आणि त्याच्यामुळं आमच्यासारख्यांना नेहमीच इकडनं जाता येत असताना एक वेगळ्या प्रकारचं समाधान मिळतं. अलिबाग असेल, माझा रायगडचा परिसर असेल, माझा इकडचा सगळा समुद्र किनारा असेल किंवा कुठली इकडची गावं असतील किंवा शहरं असतील, ह्याच्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातल्या किंवा इतर भागातल्या लोकांना हे खूप आवड आहे इकडे यायची, फिरायची, एक त्यांना मनापासूनची भावना आहे. आणि त्याच्यामुळे पर्यटकांचाही खूप मोठा ओढा ह्या भागामध्ये असतो, हेही आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे. मी सुनील तटकरे यांनी सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे किंवा संजय मुस्कुटेंनी, आम्ही साधारण पावणे पाचला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या ऑफिसमध्ये निघालो मंत्रालयाच्या समोरनं, आणि येताना दोन तीन ठिकाणी लोकांनी स्वागत केलं, त्याच्यामुळे तिथं थोडासा वेळ गेला. परंतु मला तसं बघितलं तर कल्पेशचा आणि माझा इतका कुठं संबंध आलेला नव्हता. आणि कल्पेश माझ्याकडे आला आणि म्हणला, दादा मला तारीख द्या. मी खरं तर त्याला उद्याची तारीख दिलेली होती, परंतु काही कारणाने मला थोडंसं सकाळपासून उद्या काम असल्यामुळं मी सुनीलजींना म्हटलं की आपण आज संध्याकाळी जाऊया. आणि तो म्हणला तयारी आहे माझी, तुम्ही आज आला तरी चालेल. आणि त्या पद्धतीनं हा कार्यक्रम ठरला. मी त्यांनी मला जी काही पुस्तिका दिलेली होती, निमंत्रण दिलेलं होतं, त्याच्यामध्ये असं लाईटली साई सहारा रेस्टॉरंट ह्याच्याबद्दलचा फोटो मला पाहायला मिळाला, परंतु प्रत्यक्षात तिथली वस परिस्थिती आणि इथली परिस्थितीमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. खूप चांगल्या प्रकारचं काम कल्पेशनी, ज्याला जीव ओतून काम करणं म्हणतात, मनापासून काम करणं म्हणतात, तशा प्रकारचं काम त्यांनी केलं आहे. मी त्याच्या बाकीची थोडीशी माहिती घेण्याचा प्रयत्न केला. शरद ठाकूर हे ग्रामसेवक, आपल्याच कोकणामध्ये त्यांनी रिटायर जवळपास ते झाले, आज रिटायरमेंटचं आयुष्य जगतात. त्यांना दोनच मुलं, कल्पेश आणि निलेश. निलेश त्याच्यामध्ये अर्थवर्कचं काम करतो आणि पहिल्यापासून एक त्याचा जवळचा मित्र कल्पेशचा, त्याचा दुर्दैवी अपघात झाला आणि त्याच्यातनं त्यांना जीव गमावला गेला. आणि ते कुठंतरी मनामध्ये दुःख कल्पेशच्या बसलं आणि तेव्हापासून त्यांनी ह्या क्षेत्रामध्ये स्वतःला वाहून घेतलं. आज तीन ॲम्ब्युलन्स त्याच्याकडे आहेत. स्वतःचा व्यवसाय करत करत एक ग्रामसेवकाची दोन मुलं आणि एवढं मोठं साई सहारासारखं रेस्टॉरंट उभं करतात आणि त्याच्यातनं समाजाची पण उत्तम प्रकारची सेवा करतात, रुग्णसेवा देखील त्या ठिकाणी करतायत. कुठलंही अडचण आली, मी त्यांना काढलेलं हे जे काही रुग्णसेवा कार्य अहवाल हा बघत होतो, त्याच्यामध्ये अनेकांनी त्याच्याबद्दल लिहिलं आहे की कल्पेशच्या रूपाने मला देवदूत भेटला, कल्पेशच्या कार्याला सलाम, हाच खरा निस्वार्थी समाजसेवक. कल्पेशमुळं आज आम्ही कुटुंबासोबत आहोत. कल्पेशसारखे देवदूत प्रत्येक ठिकाणी निर्माण झाले पाहिजेत. कल्पेशमुळं दुसरं आयुष्य बघत आहे, अशा प्रकारची भावना. म्हणजे आपण सगळेच जण माणसं आहोत हाडामासाची, पण जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा कशाही प्रकारचा विचार न करता तो कुठल्या गावाचा आहे, तो कुठल्या तालुक्याचा आहे, तो कुठल्या जिल्ह्याचा आहे, तो कुठल्या राज्यातला आहे ह्याच्याबद्दलचा विचार न करता उद्या जर ॲक्सिडेंट झाला तर ताबडतोब तिथं जाणं, त्याला चांगल्या प्रकारची सर्व्हिस कशी देता येईल, त्याला ताबडतोब दवाखान्यात कसं नेता येईल ह्याबद्दल अतिशय तरुण वयामध्ये त्यांनी स्वतःला झोकून दिलं. आणि हेच काम आपलं आहे, ह्याच्याच करता आपल्याला आईवडिलांनी जन्म दिलाय, अशा प्रकारची भावना कल्पेशच्या मनामध्ये निर्माण झाली. आज तो जे काही पैसे मिळवतो त्याच्यातला नफ्यातला बहुतांशी भाग हा ह्याच कामाच्या करता खर्च खर्च करण्याचं अतिशय मनाचा मोठेपणा. म्हणजे खूप लोकांच्याकडे पैसा असतो, मी पण समाजामध्ये बघितलंय, अनेक जण गेल्या तीस बत्तीस वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये मला जवळनं पाहायला मिळाले. काही काहींकडे करोडो रुपये असतो, कुणी पैसा वर घेऊन जात नाही ज्यावेळेस काळाचं नियतीचं बोलवणं येतं तेव्हा. परंतु द्यायची देखील दानत असावी लागती आणि ती दानत कल्पेशच्या रूपाने आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळाली. मी त्याचं व्यक्तिशः माझ्या माझ्या वतीनं आणि आपल्या सर्वांच्या वतीनं नव्हे तर महाराष्ट्रातल्या जनतेच्या वतीनं मी त्याचं मनापासून कौतुक करतो, त्याचं मनापासून अभिनंदन करतो. आणि खरोखरीच त्याचे बाकीचे पण बरंच काही समजून घेण्याचा प्रयत्न केला, तू किती शिकला, काय शिकलाय, तुझी बायको किती शिकली. त्याची बायको तर डबल ग्रॅज्युएट झाली आणि हा बिचारा ग्रॅज्युएट पण नाही झाला. म्हणजे ग्रॅज्युएट व्हायच्या ऐवजी ह्या क्षेत्रामध्ये उतरला आणि बायकोला देखील म्हणजे तसा ह्याच क्षेत्रामध्ये त्याचं काम आहे असं नाही, म्हणजे त्यांनी प्रेमविवाह केलेला आहे, त्याच्यामुळं तिथंही ते काही कुठं कमी पडलेले नाहीत. त्याची पत्नी पण कॉलेज जीवनामध्ये नाही, शाळेमध्ये असतानाच बाहेर पडली. बाहेर पडल्यावर पत्नीचं शिक्षण त्यांनी सगळं केलं, तिला एम बी ए केलं आणि त्याच्यानंतर तिच्याशी लग्न केलं. म्हणजे बाकीचे जर बाहेर पडले की पहिले पळून नेतात, लग्न करतात आणि मग शिकवत बसतात, परंतु ह्याने उलटं सगळं केलं. खरोखरीच कल्पेश, तुझं काय किंवा आमची सुविधा ठाकूर काय, हे जर दोघांचंही मी मनापासून कौतुक करतील. एक मी मागाशी विचार करत होतो की जसा बॉम्बे गोवा रस्त्याच्या बद्दलचं एक पुस्तक लिहिता येईल, तसं कल्पेशच्या बद्दल देखील एक चांगल्या प्रकारचं पुस्तक हे निश्चितपणे लिहिता येईल, एवढं त्याचं काम त्यामध्ये आहे.
तू या क्षेत्रामध्ये पहिल्यापासूनच आहे, परंतु आज ज्या प्रकारे पान पंधराखाली रूम्स आहेत, मी फार बारकाईनं कुठेही उद्घाटन करायला गेलो तर बारकाईनं बघत असतो, पण कल्पेश पुढं येईल त्यावेळेस इथं सगळीकडं झाडी लागलेली असली पाहिजे. उद्याच्याला प्रवाशांच्या कार आल्यानंतर त्या झाडाखाली उभ्या राहायला पाहिजे, नाहीतर ते आतमध्ये बसणार, गाडीत बाहेर तापणार, हे काही बरोबर नाही. त्याच्यापेक्षा चांगलं लँडस्केपिंग कर, खूप चांगल्या प्रकारची इथं झाडं लाव, इथं जेवणाची चव आणि दर्जा हा देखील सांभाळला पाहिजे. अलीकडे या व्यवसायामध्ये हॉटेल, रेस्टॉरंट, रिसॉर्ट ही माणसाची गरज पूर्ण करण्याबरोबरच प्रत्येक माणसाचं जीवन आणि प्रसन्न प्रफुल्लित करतात. हॉटेल आणि रिसॉर्ट आधुनिक जीवनाची अलीकडे गरज बनलेली असं म्हटलं तर काही चुकीचं ठरेल असं मला वाटत नाही. आणि त्याच्यामुळं <coughs> स्वच्छतेला खूप मोठं महत्त्व तिथं दे. नोकरी, व्यवसाय कुठल्याही कारणाने घराबाहेर पडलेल्यांना, प्रवास करणाऱ्यांना नाश्ता भोजनाची गरज हॉटेलमुळं पूर्ण होत असते, हे पण आपण बघतो. आणि त्याच्यामुळं आपल्या रेस्टॉरंटनी अन्नपदार्थाची क्वालिटी, दर्जा हा सांभाळलाच पाहिजे. इथल्या प्रत्येक पदार्थाची चव, त्याची क्वांटिटी आणि त्याची क्वालिटी ह्या बाबतीमध्ये दर्जेदार नंबर वन असला पाहिजे. दर्जा आणि चव आणि नीटनेटकेपणा, स्वच्छता हे सगळ्याची काळजी त्यामध्ये कल्पेश तू आणि तुझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी घेतली पाहिजे. आम्ही अलीकडं काम करतोय महायुतीच्या सरकारमध्ये आणि त्याच्यात काम करत असताना अर्थ विभागाची जबाबदारी माझ्यावर आहे. आणि त्याच्यामुळं आजकाल बाबा कुठला व्यवसाय असा आहे की त्याच्यातनं मोठा रोजगार निर्माण होतो, तर तो एक तर पर्यटनाचा आहे, दुसरा हॉस हॉटेल किंवा हॉस्पिटॅलिटी अशा पद्धतीनं ही इंडस्ट्री आज वेगाने वाढते. त्याला अनेक कारणं देखील आहेत. पूर्वी जसं घरी आपण एकत्र कुटुंब असायचं आणि दररोज घरी जेवण बनायचं, तसं आता होत नाही. अलीकडे पती पत्नी दोघंही कामाच्या निमित्तानं सर्व्हिसला कुठं बाहेर असले तर त्यांना घरी जेवण बनवणं अवघड पडतं. आणि बदलत्या जीवनपद्धतीमुळं लोकांचा जगण्याच्यामध्ये अनेक बदल झालेले आहेत आणि त्याच्यामुळं हे सगळं आता घडतंय. आणि त्याच्यामुळं एक चांगल्या प्रकारे हा व्यवसाय अकरापैकी समजा महाराष्ट्रात रोजगार निर्माण झाले तर ते अकरापैकी एक रोजगार हा हॉटेल उद्योगातून निर्माण होतो. त्याच्यामुळं आमचा देखील या उद्योगाकडे बघण्याचा दृष्टिकोन हा बदललेला आहे. हा आम्ही याला इंडस्ट्रीचा दर्जा देण्याचा प्रयत्न देखील त्या बाबतीमध्ये केलेला आहे. आणि त्याच्यात कल्पेशसारखी नवीन मुलं पुढे येतात आणि धाडस दाखवतात. त्यांनी पतसंस्थेचं कर्ज काढलंय, ते पतसंस्थेचं कर्ज पण त्याच्या कष्टाचं जे काही कष्ट घेण्याची त्याची तयारी आहे ती पाहिल्यानंतर तो वेळेत ते परतफेड करेल याबद्दल शंका मनात बाळगायचं कुणाचंच कारण नाही. परंतु रात्री अपरात्री कधी कुणाचाही निरोप आला तर ताबडतोब तिथं जाणं, रात्री बारा बारा एक एक दोनला जातो आणि पुन्हा सकाळी त्याच्या कामाला लागतो. अशा पद्धतीनं त्याने स्वतःला त्या क्षेत्रामध्ये वाहून घेतलेलं आहे. आणि त्याच्यामुळे हे सगळं ऐकल्यानंतर खरोखरीच एका चांगल्या तरुणाच्या एका नवीन व्यवसायाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आम्हाला सगळ्यांना इथं एकत्र येता येतंय असं म्हटल्यानंतर मलाही समाधान झालं. करोनाच्या संकटामुळं आरोग्य विषयाच्यामध्ये जागृती देखील झालेली आहे. कोकण परिसराच्या विकासावर देखील आम्ही सगळेजण भर देतोय. आमचे एकनाथराव शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील किंवा आमचे गोगावले असतील, आमचे महेंद्रजी असतील किंवा रविशेठ असतील, सादिती असेल, सगळेच आम्ही ह्या बाबतीमध्ये फार बारकाईनं लक्ष ठेवून आहोत. आत्ताच मला आठ गावं शेतकरी संघर्ष समिती पेणची जी आहे त्याच्याबद्दलचं पण निवेदन हे मला इथं देण्यात आलेलं आहे आणि ते मी पाहत होतो. आणि त्याच्यामध्ये रविशेठ पण म्हणाले, आमचे सुनील तटकरे साहेब पण म्हणाले की दादा, समृद्धी महामार्गाला तुम्ही जर एवढ्या मोठ्या प्रमाणावर मोबदला दिलेला आहे तर आमच्या पण कोकणवासियांचे, एक तर आमच्या भागामध्ये जमिनी लहान छोट्या छोट्या असतात, जसं मराठवाडा विदर्भातल्या लोकांच्या क्षेत्र मोठं असतं तशा पद्धतीनं कोकणामध्ये नसतं आणि त्याच्यामुळं त्यांचं क्षेत्र जर अशा रस्त्यांच्या कामामध्ये विरार अलिबाग बहुउद्देशीय मार्गिका प्रकल्पाच्यासाठी ज्यावेळेस भूसंपादनाच्या करता काही निर्णय घेतले जातात त्याच्यामध्ये काही ठिकाणी प्रतिगुंठा चार लाख ऐंशी हजार रुपये, काही बाबतीमध्ये नऊ लाख चाळीस हजार रुपये आणि काही ठिकाणी सहा लाख ऐंशी हजार रुपये असे वेगवेगळे प्रकारचे दरामध्ये फरक आहेत. आणि साहजिकच मग लोक नाराज होतात आणि मग कुठंतरी आंदोलन कर, कुठंतरी त्या गोष्टीला त्या प्रकल्पाला विरोध कर, अशा प्रकारची भावना त्यांच्या मनामध्ये वाढीला लागती. मी खासदार आणि सर्व आमदारांच्या उपस्थितीमध्ये ह्या आठ गाव शेतकरी संघर्ष समितीच्या माझ्या सहकाऱ्यांना सांगतोय, मी आत्ता हा कार्यक्रम संपल्यावर मी पुण्याला जाणार आहे. माझे दोन तीन चार दिवस तिकडं पुणा, सातारा, नगर त्या भागामध्ये कार्यक्रम आहेत, परंतु मी दोन तारखेला परत रविवारी तीन तारखेला पुण्याला मुंबईला जाणार आहे. त्यावेळेस मी आत्ताच माझ्या प्रायव्हेट सेक्रेटरीकडे पत्र देऊन कलेक्टरकडनं सगळी माहिती मागवतो किंवा असे का बदल झाले, तिथल्या तिथं जर शेतकऱ्यांच्यामध्ये भेदभाव व्हायला लागला तर शेतकऱ्यांनी न्याय मागायचा कोणाला, ही पण त्यांच्या मनामध्ये जर वेगळी भावना निर्माण झाली तर ती काही चुकीची नाही. त्यामुळं ह्यामध्ये मी स्वतः, त्याचबरोबर आपले मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, आम्ही सगळेच जण बारकाईनं लक्ष घालू अशा प्रकारची ग्वाही माझ्या आटगाव शेतकरी संघर्ष समिती पेणची जी आहे त्यांना मी या निमित्तानं देतो. आणि खरोखरीच कल्पेशनी आजपर्यंत केलेलं काम आणि त्याची एकंदरीत कष्ट करण्याची तयारी प्रत्येकाने गरिबी आपण कुणाच्या पोटी जन्माला यावं हे तुमच्या माझ्या हातामध्ये नाही आहे, परंतु आपल्याला आपल्या कर्तृत्वातनं बरंच काही करता येतं, शून्यातनं देखील विश्व निर्माण करता येतं. अशी अनेक उदाहरणं समाजामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आणि तशाच प्रकारचं आपल्या पेणचा सुपुत्र कल्पेश ह्याचं एक उदाहरण तुमच्या सगळ्यांच्या, तुमच्या माझ्या सगळ्यांच्या समोर आहे. आणि त्याच्यातून आज तुझ्याकडे असणाऱ्या सगळ्या हे बसल्यावर त्याच्यामध्ये किती लोकांना रोजगार मिळाला? आता इकडं ते आणि तिकडं
इथे एकोणसत्तर, तिकडे अठ्ठावीस.
आणि ॲम्ब्युलन्सवर
ॲम्ब्युलन्सला दोन ड्रायव्हर आहेत.
म्हणजे सहा, एकोणसत्तर आणि पंच्याहत्तर आणि इथं अठ्ठावीस, शंभरच्या वर मुलांना त्यांनी रोजगार निर्माण दिला. आज अशी मुलं आम्हाला आम्हाला रोजगार द्या, आम्हाला रोजगार द्या, ठीक आहे, ती आमची जबाबदारी आहे, मी ती जबाबदारी टाळत नाही. आमच्या परीनं जास्तीत जास्त लोकांना कसा रोजगार निर्माण देता येईल आणि रोजगार निर्माण कसा होईल याकरता जे काही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असतात ते निर्णय महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून आम्ही त्या बाबतीमध्ये घेतोय. परंतु हे घेत असताना असा एक युवक पुढे येतो जो आज तसं बघितलं तर ग्रॅज्युएट देखील नाही आहे, परंतु शिक्षण म्हणजेच सर्वस्व असंही समजण्याचं कारण नाही, परंतु अलीकडे बुद्धिमत्तेला गुणवत्तेला महत्त्व आहे ही पण गोष्ट नाकारता येत नाही. पण ती भर त्याच्या बायकोनी भरून काढलेली आहे आणि तो आता ह्या व्यवसायामध्ये स्वतःला त्याने झोकून दिलेलं आहे. आणि आज शंभरपेक्षा जास्त कुटुंबाला तो आज रोजगार निर्माण करून देतो. खरोखरीच अशाच प्रकारची आपल्या महाराष्ट्रातली तरुण पिढी ही पुढं आलेली पा आली पाहिजे. ती निश्चितपणे कर्तबगार आहे आणि त्यांना जिथं कुठं प्रोत्साहन देण्याची गरज आहे, जिथं कुठं पाठिंबा देण्याची गरज आहे, आधार देण्याची गरज आहे, तो आधार देण्याच्या करता आम्ही राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारे सहकारी कुठं कमी पडणार नाही अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करतो. खूप चांगल्या प्रकारचा हा व्यवसाय कल्पेशच्या माध्यमातून या ठिकाणी व्हावा आणि अल्पावधीतच साई सहारा रेस्टॉरंट हे या परिसरातलं अतिशय लोकप्रिय अशा प्रकारचं रेस्टॉरंट म्हणून प्रत्येकाच्या तोंडामध्ये ह्या रेस्टॉरंटचं नाव त्या ठिकाणी यावं, इतकं चांगलं काम ह्या रेस्टॉरंटच्या माध्यमातून व्हावं अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. आज सहा साई सहारा रेस्टॉरंट ह्याचं उद्घाटन आपल्या सर्वांच्या साक्षीनं झालं असं जाहीर करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर माननीय तटकरे साहेबांनी एक सूचना केली आहे, ती अत्यंत महत्त्वाची आहे की या ठिकाणी कल्पेश ठाकूर आणि त्यांच्या सौभाग्यवती यांचा दादांनी गौरव करावा अशी मी त्यांना विनंती करतो. अजितदादांच्या वतीनं माननीय कल्पेश ठाकूर आणि सुविधाजी ठाकूर या ठिकाणी त्यांचा गौरव करतायत आणि त्यांची कन्या पण बरोबर आहे.
दादांचं सूक्ष्म निरीक्षण कसं असतं ते पाहिलं, त्यांच्या मित्रांना पण कल्पेशच्या एवढं माहिती नसेल की किती बारकावे त्यांच्या आयुष्यामध्ये आहेत कल्पेशच्या. तर कल्पेश ठाकूर, त्यांच्या सौभाग्यवती, त्यांचे वडील शरद ठाकूर या सगळ्यांचा या ठिकाणी गौरव केला जातोय. यानंतर मी संजय ठाकूरना विनंती करतो की काही शब्दांमध्ये या ठिकाणी त्यांनी आपलं आभार प्रदर्शन व्यक्त करावं.
आपणा सर्वांचं.